हाय मैत्रिणींनो, मी स्वाती, Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला गवारीपासनं भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे, एकदम गावरान पद्धतीने दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी पाव किलो गवार घेतलेली आहे. तर आपल्याला गवार निवडून घ्यायची आहे. तर मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपण मोठे मोठे तुकडे केले तरी चालेल किंवा आपण तुकडे नाही केले तरी चालेल किंवा अख्खी गवार घ्यायची फक्त आपल्याला मागचे पुढचे त्याची देठं काढून. तर इथे माझी गवार निवडून झालेली आहे. तर 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी. तर गवार निवडून झाल्याच्या नंतर आपल्याला वाटण करायचं आहे. इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या डार्क मिरच्या घेतलेल्या आहेत मी. चार खूप तिखट आहेत त्या, म्हणून 4च मिरच्या वापरलेल्या आहे. लसूण घेतलेला आहे. इथे भाजलेलं शेंगदाणे घेतलेले आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे. तर आपल्याला ह्याचं मिक्सरमध्ये ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. खूप बारीकसुद्धा नाही करायचं, मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, मी असं भरडं वाटलेलं आहे शेंगदाणे वगैरे. शेंगदाणे वाटून झाल्यानंतर आपल्याला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला जी गवार धुतली होती ती गवार घालायची आहे आणि डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की एक सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईकसुद्धा करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तर आपल्याला डाग पडेपर्यंत गवार व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तर मी ह्याच्यात कांद्याचा वापर करणार नाही आहे, टोमॅटोचासुद्धा वापर करणार नाही. अगदी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. एखादी चपाती एक्स्ट्राचीच खाताल ह्या पद्धतीने जर तुम्ही गवारीची भाजी केली तर. तर पाहू शकता तुम्ही डाग पडेपर्यंत इथे मी गवार भाजून घेतलेली आहे आणि आपल्याला थंड होईपर्यंत साईडला ठेवायची आहे. तर गवार थंड झाली की आपल्याला त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच वाटून घ्यायची आहे. आपण शेंगदाणे मिरच्या वाटून घेतल्या होत्या त्याच भांड्यामध्ये इथे गवार वाटून घ्यायची आहे. तर गवारसुद्धा आपल्याला आबडधोबडच वाटायची, खूप बारीक नाही करायची. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. आणि तुमच्याकडे जर खलबत्ता असेल त्याच्यात कुठली तरी चालेल, काही हरकत नाही. तर गवार वाटल्यानंतर मिक्सरला इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तेल व्यवस्थित गरम झालं की 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आणि कढीपत्ता छान तडतडला की अर्धा चमचा हिंग घालायचे. हिंग घातल्यानंतर आपण जे शेंगदाणे आणि मिरचीचं वाटण केलं होतं तर तेलावर घालायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचा. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. खूप कमी साहित्यसुद्धा लागतं या रेसिपीला आणि खायलासुद्धा खूप रुचकर लागते ही रेसिपी. तर वाटण छान परतल्यानंतर जी गवार आपण मिक्सरला वाटून घेतली होती ती ॲड करायची आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
मसाला वगैरे शेंगदाणे व्यवस्थित गवारीला सगळीकडे लागले पाहिजे. तर पाहू शकता मी इथं व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घालते आणि परत व्यवस्थित छान मिक्स करून घेते. तर मिक्स केल्यानंतर आपल्याला 5 मिनिटासाठी एक वाफ घ्यायची आहे. तर इथे मी 5 मिनिटासाठी एक वाफ घेतलेली आहे. तर छान वाफसुद्धा बसलेली आहे भाजीला. परत मिक्स करून घेते. तर थोडीशी माझी गवार गावरान होती काय काय त्याच्या गवारी, म्हणून मला असं वाटलं की परत एक वाफ घ्यावी, म्हणून मी परत एक वाफ घेतलेली आहे. तर दुसऱ्या वाफेला पाहूया आपण गवार शिजली आहे का. तर छान आपला गवारीचा ठेचा व्यवस्थित शिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर खूपच ही रेसिपी आवडली तर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलला जाता जाता एक सबस्क्राईबसुद्धा करा. तर बाय.